नमस्ते बालमित्रांनो, नुकताच मराठी भाषेचे सौंदर्य भाग एक प्रदर्शित केला होता. या मालेतील दुसरा भाग तुमच्यासाठी घेऊन येत आहे, मराठी भाषेचे सौंदर्य भाग दोन. मित्रांनो, भाग एकमध्ये आपण एका शब्दाचे वेगवेगळे अर्थ आणि त्यांचा वाक्यात उपयोग याचा अभ्यास केला. या व्हिडिओमध्ये आपण शब्दांचा योग्य पद्धतीने वापर कसा करायचा हे शिकणार आहोत. हल्ली भेटला आणि मिळाला या दोन शब्दांचा वापर करताना काहीतरी गफलत झाल्यासारखी मला वाटते. या व्हिडिओमध्ये आपण या दोन शब्दांवर जास्त भर देऊया आणि या शब्दांचा वापर योग्य प्रकारे कसा करायचा हे विविध उदाहरणांच्या साहाय्याने समजावून घेऊयात. चराचरामधील म्हणजेच सृष्टीमधील दोन महत्त्वाचे घटक म्हणजे सजीव आणि निर्जीव. सजीव घटक हे एकमेकांना भेटतात तर निर्जीव घटक हे आपल्याला मिळतात. या शब्दांचा आपण आणखी अभ्यास करूयात. आता हे चित्र पहा. जंगलामध्ये हत्ती पाण्यात डुंबत आहे आणि ससा त्याला भेटायला आलेला आहे. दुसऱ्या चित्रामध्ये कोल्ह्याला एक प्रश्न पडलेला आहे आणि त्या प्रश्नाचे उत्तर मिळवण्यासाठी तो जंगलात सिंहाला भेटायला गेलेला आहे. आता या तिसऱ्या चित्रामध्ये पहा. सुट्टीच्या दिवशी कुटुंबातील सारे जण एकमेकांना भेटतात आणि आनंद साजरा करतात. अशा प्रकारे सजीव घटकांसाठी भेटणे हा शब्दप्रयोग योग्य ठरतो. हल्ली भेटणे या शब्दाचा अतिशय चुकीच्या पद्धतीने वापर होताना दिसतो. उदाहरणार्थ, मला पेन्सिल भेटली, मला पुस्तक भेटले, तुला कागद भेटला का? अशा प्रकारे शब्दांचा चुकीच्या पद्धतीने वापर केल्यानंतर भाषेचं सौंदर्य कुठेतरी कमी पडतं आहे असं वाटतं. मिळणे, मिळाला, मिळणार आहे हा जो शब्दप्रयोग आहे हा निर्जीव घटकांसाठी वापरणं योग्य ठरतं. उदाहरणार्थ, तुला पेन्सिल मिळाली का? तुला तुझं उत्तर मिळालं का? तुला माहिती आहे का? तुला उद्या खूप छान बक्षीस मिळणार आहे. अशा प्रकारे मिळणे या शब्दाचा योग्य पद्धतीने वापर करणं अतिशय गरजेचं आहे. तसेच साडीच्या बाबतीतही साडी नेसली का हा शब्दप्रयोग वापरावा. साडी घातली का हा शब्दप्रयोग चुकीचा आहे. कपडे घालणे, ड्रेस घालणे यासाठी घालणे हा शब्द वापरणं योग्य आहे, पण साडीसाठी नेसणे हाच शब्द योग्य आहे. बालमित्रांनो, शब्दांचा योग्य पद्धतीने तुम्ही जर वापर करायला शिकलात तर भाषेचे सौंदर्य खुलण्यास नक्कीच मदत होणार आहे. धन्यवाद.